तब्बल चाळीस वर्षानंतर वसतिगृहातील विद्यार्थी आले एकत्र. नुकताच कोपरगाव शहरात शेतकरी व माळी बोर्डिंगच्या माजी विद्यार्थ्यांचा सस्नेह संमेलन मेळावा संपन्न झाला आहे. तब्बल चाळीस वर्षानंतर माजी विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आले आहे. शेतकरी आणि माळी बोर्डिंग माजी विद्यार्थी छात्रावास फाउंडेशन कोपरगाव यांच्या वतीने पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी माळी बोर्डिंग या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा सस्नेह संमेलन आयोजित करण्यात आले होते. या सस्नेह मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले होते. तब्बल चाळीस वर्षानंतर वसतिगृहातील विद्यार्थी एकत्र आले आहे. अनेक ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांचा साधनेही संमेलन पार पडले आहे, परंतु वसतिगृहातील सस्नेह संमेलन पहिल्यांदाच पाहावयास मिळत आहे. शेतकरी माळी बोर्डिंगच्या माजी विद्यार्थी यांनी आपल्या अनेक आठवणी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. अत्यंत गरिबीतून शिक्षण घेऊन आज अनेक माजी विद्यार्थी मोठे अधिकारी झाले आहेत, तर कोणी राजकारणात तर कोणी उद्योगात यश मिळविले आहे. मोठे मोठे अधिकारी झालेल्या माजी विद्यार्थी एकत्र आल्यानंतर आपल्या जीवनाची व्यथा या ठिकाणी ते सांगत होते. अत्यंत गरिबीत जीवन जगत असताना या वसतिगृहातील शिक्षक जंगले सर आणि त्यांची पत्नी, त्याचबरोबर चौधरी सर व त्यांची पत्नी यांनी अत्यंत मुलांसारखे जीव लावला. त्यांच्या संस्कारामुळेच आम्ही आज अधिकारी होऊ शकलो, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहे. भीमराज सुखदेव रणशूर यांनी माजी विद्यार्थ्यांना एकत्रित आणले आहे. या कार्यक्रमासाठी भीमराज सुखदेव रणशूर, केशवराव गायकवाड, शिवाजी ससाने, राजू जंगले, दिलीप झालटे, साहेबराव कोपरे, गौनाथ डोखे, दिलीप रणशूर, दिलीप रणधीर, नानासाहेब रणशूर, मोतीराम शिंगाडे, राजेंद्र वानखेडे यांच्यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
एक तुमच्या सहकार्यामुळे जो ग्रुप झालेला आहे तयार, सर्वांनी सहकार्य करावे अशी एक विनंती. आणि ससंगे साहेबांना माहितीच आहे, आपला जो ग्रुप आहे त्याच्यापेक्षाही स्ट्रॉंग व्हावा आणि त्याच्यापासूनच ही प्रेरणा घेतलेली आहे, आहे का नाही? आणि आम्ही पुण्यामध्ये तीन दिवस आम्ही हे केलेलं आहे गेट टुगेदर. हे आपले जे लोक आहेत, आपल्या जे शेतकरी माळी बोर्डिंगचे, ज्याच्या जीवावर आपण एवढं मोठे झालेलो आहे, हे सगळे विसरलेले, हे मेलेले लोक आपण जिवंत केलेले. आलं का? चाळीस वर्षानंतर गेलेले मुलं हा पॅन्टीतले आज बापाचे बाप झाले, झाले का नाही? तर आपण जरी झालेलो, आपण सगळे सारखेच आहे. आपण आपल्या ऑफिसमध्ये कोणत्याही पोस्टवर असू द्या, इथं आपण विद्यार्थीचे, त्याच्यामुळं कुणाचा सत्कार राहिला असेल चुकून, वेळेवर कुणाला दुखवलं गेलं असेल आमच्याकडून तर क्षमा मागतो.
एवढं बोलून मी संपतो.
म्हणजे काय, तिथूनच घरातून काढलं आणि मुलांमध्ये टाकलं. मी आठवीपासून तर ग्रॅज्युएट होईपर्यंत वरच्याच रूममध्ये राहिलो, घरात कधी झोपलो नाही.
हा कार्यक्रम
ते कशा करतात, हे मुलं ज्या तळमळीने त्या तळतळीने अभ्यास करतात त्यांच्या सान्निध्यात तुझाही अभ्यास व्हावा यामुळे. आणि अशा रीतीने मी बी एस सी केमिस्ट्री झालो त्यावेळेला. आणि त्यावेळेला एस एस जी एम कॉलेजचा, कौतुकाने नाही सांगत, परंतु मी टॉपर होतो बी एस सीचा केमिस्ट्री सब्जेक्टमधला.
ठीक आहे, नंतर बोलू.
आणि ज्यावेळेला शुगर टेकला गेलो त्यावेळेला फ्रेश स्टुडंट म्हणून फक्त माझंच एकट्याचं सिलेक्शन झालेलं होतं. अशा रीतीने तुमच्या सगळ्यांचं सान्निध्य, तुमच्यापेक्षा जे कोण सिनियर असतील, माझ्यापेक्षा सिनियर असतील, कोपरे साहेबांच्या बरोबरची लोकं, त्यानंतर गुरुजींचं मार्गदर्शन, त्यांचा कडक स्वभाव, यामुळे आपण सगळेच जण, माझ्यासह सगळेच जण एका चांगल्या ठिकाणावर आज सगळ्यांना बघितल्यानंतर आहोत, याचं एक खूप समाधान मिळतं. आणि वडिलांनी आणि आईने घेतलेले कष्ट कुठेतरी सार्थकी झालेत, एवढंच मी याबाबत सांगतो. थांबतो.
त्यानंतर दोन्ही विद्या विद्यार्थी वसतिगृहाचे मुलं हे अभ्यासाला बसलेच पाहिजे. अकरा दहा अकरा वाजेपर्यंत अभ्यास केलाच पाहिजे. अकरा नंतर तो झोपला का नाही याची सुद्धा ते खात्री करणार. आणि नंतर पाचला तो विद्यार्थी उठला का नाही याची सुद्धा खात्री करून अभ्यास करतो की नाही हे सुद्धा पाहणार. त्यावेळेचं जीवन अतिशय वेगळं होतं, पण त्यात आनंद होता, एकोपा होता. आणि.
थोर जुन्या बिल्डिंगच्या व्हरांड्यातून त्यांची नजर असे सगळीकडे, जुन्या बिल्डिंगच्या व्हरांड्यातून त्यांची नजर असे सगळीकडे, तेथून त्यांचे लक्ष असे नवीन बिल्डिंगकडे, तेथून त्यांचे लक्ष असे नवीन बिल्डिंगकडे. कोण कुणाकडे येतो जातो, किती वेळ थांबवतो तिथे, असा त्यांचा इरादा असे. आमुचे गुरुजी थोर पहाटे साडेचार वाजता उठवी आम्हास, बाई आमुच्या थोर मुलांना बरोबर घेऊन पसंतीच्या भाज्या निवडी, पसंतीच्या भाज्या निवडी, उभयतांनी खाऊ घातल्या चांगल्या प्रतीच्या पालेभाज्या. नाही आठवण येऊ दिली त्यांनी आम्हास आई वडिलांची, नाही आठवण येऊ दिली त्यांनी आम्हास आई वडिलांची. त्यांच्या या सोन्यासारख्या मायेनं जीव लावले आम्हाशी, त्यांच्या या सोन्यासारख्या मायेनं जीव लावले आम्हाशी. घडलो आम्ही इथे, पूर्वीही घडले, नंतरही घडतील हिरे इथे. उंच भरारी घेतली इथेच त्यांनी, पोचले शिखरावरी. सोनेच झाले इथे आमुच्या जीवनाचे, सोनेच झाले येथे आमुच्या जीवनाचे. अशी ही माया बाई गुरुजींची नाही विसरणार आम्ही कधी, नाही विसरणार आम्ही कधी. जेवणाची वेळ टळली कधी तर त्या विचारपूस करून स्वतःचे घरून डबा आणून दिला बाईंनी, स्वतःचे घरून डबा आणून दिला बाईंनी. सणावाराला कधी नाही घरची आठवण येऊ दिली उभयतांनी आम्हाला. समय सणावाराला कधी नाही घरची आठवण येऊन दिली येऊ दिली वयतांनी आम्हा. असे आमुची बाई गुरुजी थोर थोर त्यांचे अगणित उपकार, थोर त्यांचे अगणित उपकार. एवढे बोलून मी माझे.
नवीन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस.